सामाजिक कार्यकर्त्या रेश्मा मुल्ला यांनी नितेश राणेच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करत राणेच्या प्रतिमेला चपलाचा हार घातला आहे. रेश्मा मुल्ला म्हणाल्या, तू स्वतःला गब्बर समजतो, तू गब्बर नसून खोड रब्बर आहे. तुझ्यात हिंमत असेल तर सोलापुरात ये, रेश्मा मुल्ला तुला चपलीचा हार घातल्याशिवाय राहणार नाही. हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करून तुला तुझी राजकीय पोळी भाजायची आहे, असं रेश्मा मुल्ला माध्यमाशी बोलताना म्हणाल्या.
या जातीवादी भडव्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. या टिल्ल्या राण्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या टिल्ल्या राण्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
मुस्लिम विरोधी बोलणाऱ्या या टिल्ल्या राण्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या टिल्ल्या राण्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
ये 1.5 फुट्या टिल्ल्या राण्या, इसको मैं हिंदी में नहीं बोलना चाहती हूँ क्योंकि इसको समझ में नहीं आएगा हिंदी. इसको जैसे के तैसे उसके सवाल का जो जवाब था की ह्यांना हिंदीमध्ये कळत नाही. अरे गिड्ड्या 1.5 फुट्या, तुला मराठीत सांगते मी, तू करतोस काय? तू तुझ्या पोळी भाजण्यासाठी, तुझी राजकीय पोळी भाजण्यासाठी, मंत्रिमंडळामध्ये तुला मंत्रिपद मिळवण्यासाठी दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून तू एसीच्या गाडीमध्ये फिरणार आणि तर सर्वसामान्य जनता ती आहे ते ह्यांचे घरं खराब होणार. तू दोन समाजामध्ये हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करतोय, तुला अकलीचा भाग नाही का? अरे तू म्हणतो स्वतःला मी हिंदूचा गब्बर आहे, तू गब्बर नाही 1.5 फुट्या, शाळेला जातात ना लेकरं त्यांचा तू खोड रब्बर आहे. तू एवढं जाणून घे, तू गब्बर नाही आहे, तू फक्त भगवाधारी हिंदूचा शमला घालून तू हिंदुत्ववादी होत नाही. जर तुला हिंदुत्ववादी व्हायचं असेल तू छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करून हिंदुत्ववादी हो, तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा संविधान वाचून हिंदुत्ववादी हो. फक्त हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करून त्याला हिंदुत्ववादी नेता म्हणत नाही. 1.5 फुट्या साल्या हरामी भडव्या, तू म्हणतो की तुमच्या मस्जिदमध्ये येऊन तुम्हाला चुन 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 के मारेंगे. तू मस्जिदमध्ये नाही, तू सोलापूरमध्ये ये. आज हे हार चपलीचा फक्त तुला इथं फोटो मध्ये टाकलाय. ही रेश्मा मुल्ला सोलापूरमध्ये अडवून तुला चपलीचा हार घालवल्याशिवाय राहत नाही. हरामखोर, तुला कळणार नाही का? तुला अकलीचा भाग नाहीये का? नित्या गिड्ड्या, तुला जर मंत्रिमंडळ व्हायचं असेल तर अनेक विषय आहेत. बेरोजगारीच्या मुद्द्यावर तू विषय उचल, आमच्या बहिणीवर अत्याचार होत आहे त्यांच्यावर विषय उचल, आणि पोलीस प्रशासनांना तू बोलतोय, पोलीस प्रशासनांना तू टार्गेट करतोय, प्रशासनाच्या बायकोविषयी तू बोलतोय, त्यांना भेटू देणार नाही, त्यांचे तोंड दाखवू देणार नाही आणि 24 तासाच्या आत तुमची खुर्ची खाली करू. सत्तेचा मास तुला आलाय, फक्त ही सत्ता 5 वर्षाची असणार आहे. तुला सांगते नित्या, तुला ओपन चॅलेंज देते, तू सोलापूरमध्ये कधी आला ना तुला ह्या चपलीचा हार घालून तुझी पूजा केल्याशिवाय राहणार नाही. ही रेश्मा मुल्ला चॅलेंज करते आणि तू मस्जिदीपर्यंत येतो, तू मस्जिदीपर्यंत आला तर आमचे हे बांधव तुला तिथं मस्जिदमध्ये कार्यक्रम करून तुला नमाज पढवल्याशिवाय पाठवणार नाही, असं तुला इशारा करते मी. तू कधी हे महाराष्ट्रात जर तुला राहायचं असेल तर शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्यांच्या आदर कर, त्यांच्या विचार. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना घेऊन स्वराज्याची स्थापना केली. हरामखोरा, हिंदू मुस्लिम करू नको. हिंदू मुस्लिम मध्ये गोरगरीब जनता मरतीये. तू फक्त एसीच्या गाडीमध्ये बसणार. मी पोलीस प्रशासनांना पण अपील करते, विनंती करते, असल्या भडव्याला ह्याची जागा दाखवा आणि संविधानच्या दायऱ्यामध्ये राहून आम्ही गप्प बसलोय. मुस्लिम समाज हा कोणाला कोणाच्या बापाला घाबरत नाही. फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला आम्ही मानतो आणि आमच्या पैगंबरांच्या विचाराला मानतो, म्हणून तू टिकलाय. नाहीतर आम्ही तुला जशाच्या तशा उत्तर देऊ असा इशारा देते. यानंतर तू जर तोंड उघडला राण्या, 1.5 फुट्या हरामखोरा, तुला तुझी लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.